उपवासाच्या आधी जेव्हा कधी हे लाडू मी करते तेव्हा नेहमी माझ्या मनात येतं की पूर्वीच्या बायका किती ग्रेट असतील. खरंच त्या सगळ्यांना मी मनापासनं नमस्कार करते. एवढ्या कष्टाळू बायका होत्या ना. आता हा लाडू बघा किती सुंदर दिसतोय, मऊसूत असा लाडू झालेला आहे. आता याच्यासाठी आपण काय करणार आहोत, एक चमचा खसखस पहिल्यांदा भाजून घ्यायची आहे. खमंग खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की आपल्याला काय करायचं आहे, डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे आणि आता साबुदाणा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाण्याचे लाडू करण्यासाठी आपल्याला साबुदाणा भाजणे आणि नंतर तूप फेसणे हे दोनच अतिशय कष्टाची कामं आहेत. आता साबुदाणा मीडियम गॅसवर छान 17 ते 18 मिनटं मला साधारण लागली ते एवढं भाजून घ्यायला. आता काय होतं, तो असा मस्त फुलतो साबुदाणा, सगळा छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर एखादा साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो खाऊन बघायचा आहे. छान कुरकुरीत झाला असेल तर इथं आपला साबुदाणा छान भाजून झाला आहे. खूप काळा करायचा नाही आहे, आपल्याला लाडू सुंदर देखणे गोरे दिसले पाहिजेत. आता साबुदाणा आपला छान भाजून झाला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता हा कोमट करायचा आहे, पूर्ण गार करायचा नाही, हे महत्त्वाची टीप. कोमट झाला आहे आणि आता आपल्याला मिक्सरवरनं बारीक करून घ्यायचं आहे. साबुदाणा मिक्सरवरनं बारीक केल्यानंतर तो चाळून घ्यायचा आहे. मैद्याच्या चाळणीनं साबुदाणा सगळा छान चाळून घ्यायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे. थोडासा राहतो तो तुम्ही कशातही पापड बिपड केले तर त्याच्यात घालून टाका. अगदी जरासा राहिला आहे, अर्धा चमचा एक राहिला आहे फक्त. आता काय करायचं आहे, साबुदाणा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचं पीठ आता आपल्याला इथं एक सपाट वाटी झालं आहे आणि दुसरं पाऊण वाटी झालेलं आहे, म्हणजे 1.75 वाट्या साबुदाण्याचं पीठ आहे. आता त्याला एक वाटी भरून मी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर पण मी मैद्याच्या चाळणीनं चाळून घेते आहे. हे पण अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अतिशय मऊ लुसलुशीत किंवा खरखर दाताखाली नाही यायला पाहिजे. आणि बघा आता पिठी साखर सुद्धा कशी खरखर राहिली आहे, ही पण काढून टाकायची आहे. आता चमचाभर पिठी साखर आहे ती आपण चहाबीत वापरून टाकायची आहे. आता काय करायचं आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं जे मी म्हणते कष्ट, अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे आणि ते तूप 10 मिनिट इथं फेसायचं आहे. हेच खूप महत्त्वाचं आणि कष्टाचं काम आहे. आता इथं मी एवढे एक 1.75 वाट्याचेच मी लाडू करते. पण पूर्वी काय होतं की जॉईंट फॅमिली होती, त्यामुळं करणं पण किलो किलोचे लाडू त्यांना करायला लागत होते आणि हे एवढं फेसणं अवघड काम आहे. 10 मिनिटानंतर काय करायचं आहे, आपण पिठी साखर त्यात घालायची आहे आणि आता परत एक 10 ते 15 मिनटं आपल्याला फेसून घ्यायचं आहे पिठी साखर. हेच म्हणून मी म्हणते 7 ते 8 लाडू करायला दमले मी हं. <laughs> तर ह्या बायका किती दमत असतील. हे बघा, छान मस्त फ्लफी होस तोपर्यंत आपण फेसून घ्यायचं आहे. आता हे कोण पदार्थ घरी करत पण नाही. पूर्वीच्या बायका घरात असे करायचे, त्यामुळे मुलं येता जाता असे छान घरातले खमंग पदार्थ खायचे आणि हेल्दी राहायचे. बाहेरचे पिझ्झा, बर्गर, वडे न खाता घरातले छान चिरमुऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, साबुदाण्याचे लाडू, डिंकाचे लाडू. छान सुंदर आपलं असं फ्लफी झालेलं आहे, असं मऊ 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 हाताला मला लोण्यासारखं लागतंय. आता काय करायचं आहे, त्यात मी खसखस घातली आहे, आपण मगाशी भाजली होती खमंग. आता काय करायचं आहे, साबुदाण्याचं पीठ थोडं थोडं घालायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. वेलदोड्याची पूड मी घातली आहे अर्धा चमचा. आणि आता महत्त्वाची गोष्ट काय करायचं आहे, फार लक्ष देऊन फक्त ऐका आणि करताना हे बघा की याच्यात एकदम भस्कन सगळं पीठ घालायचं नाही, महत्त्वाचं आहे. थोडं थोडं पीठ घाला, सगळं छान मिक्स करा हातानं, परत थोडं पीठ घाला, सगळं छान मिक्स करा. कसं आहे, जरा लाडू बांधायला आला की लगेच आपलं पीठ घालायचं बंद करायचं आहे. थोडं पीठ राहणार आहे पण ठीक आहे, पण आपला लाडू सुंदर मऊसूत तोंडात घातला की विरघळणारा असा व्हायला हवा असेल तर थोडे कष्ट आपल्याला करायला लागणार. थोडं पीठ घालायचं आहे, सगळं छान मिक्स करायचं आहे. थोडं पीठ घालायचं आहे आणि आपल्या हाताला साधारण किंवा बघायचं आपल्याला लाडू बांधता येतोय का. थोडं पीठ इथं माझं राहिलेलं आहे, तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे, फक्त थोडं पीठ इथं माझं राहिलेलं आहे, साधारण पाव वाटी राहिलेलं आहे. म्हणजे मी 1.5 वाटी साधारण पीठ घेतलं, 1 वाटी पिठी साखर, अर्धा वाटी तूप. तूप तुमच्या आवडीनं आणि पिठी साखर पण आवडीनं कमी जास्त करू शकता. आणि आता ह्याचे लाडू बांधायचे आहेत. एकदम सहज लाडू बांधला जातो, पण जर तूप कमी झालं तर लाडू बांधायला खूप अवघड जातं, म्हणून तूप व्यवस्थित याच्यात घातलं गेलं पाहिजे. कमी पडलं तर इथं तुम्ही थोडं तूप घालून लाडू बांधू शकता. आणि अशा प्रकारे सगळे लाडू आपण बांधून घ्यायचेत. लाडू लहान मोठे तुमच्या ह्यानं करा. आता इथं आम्ही मोठे केलेत, पण मला असं वाटतं की नेहमी लाडू जरा लहान असावेत, की थोडासा लाडू, आता पूर्वी गोड खायचे, आता एवढं गोड खात नाहीत, त्यामुळे लाडू बांधताना थोडे लाडू लहान बांधा. असा हा मस्त मऊसूत तोंडात विरघळणारा साबुदाण्याचा लाडू आपला तयार आहे. बघा आता किती सुंदर दिसतोय, दिसायला तेवढाच देखणा, खायला तेवढाच मस्त. चला, recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओ.